डेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते आणि गट्टू लावणे ह्याच कामाचा दिसतो आहे, याला सर्वांगीण विकास म्हण म्हटला जात नाही. परंतु माझा वामनराव बडे लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून माझं एकच काम आहे. मी मागील पंधरा वर्षातून एकच काम करत आहे, गोर गरीब लोकांना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, तो त्या लेवलपर्यंत खाली पोहोचला पाहिजे. कारण का योजना आल्यानंतर ती गरिबापर्यंत पोहोचत नाही. जे ज्या ज्या लोकांना योजनेचा लाभ पेपरमध्ये वाचून जे सुशिक्षित आहेत, जे अलर्ट आहेत, त्या लोक वापरून घेतात आणि त्या गरिबापर्यंत पोहोचत नाहीत. वि विकास ठाकरे आमदार होते, पण त्यांनी ज्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, आमदार बनणं आणि आमदार बनल्यानंतर त्या मतदारसंघामध्ये ज्या नजरेनं सर्वांगीण विकास झाला पाहिजे. मग एखादा आमदार झाला आणि त्यांनी खूप डेव्हलपमेंटचे काम, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केलं म्हणूनच विकास झाला असं नसते. विकास करायचा असताना त्या झोपडपट्ट्यामध्ये शाळा आहे की नाही आहे, त्या झोपडपट्ट्यातल्या लोकांना मेडिकलच्या आरोग्याच्या दु सुवि सुविधा पुरवल्या जात आहे की नाही आहे, त्या झोप झोपडपट्ट्या असो का कोणत्या त्या एरियातल्या माणसाचा सर्वांगीण कसा सांस्कृतिकसुद्धा विकास झाला पाहिजे. मला असं वाटतच नाही का त्यांनी येणाऱ्या मागच्या पाच वर्षात असा कोणता का केला आहे.
नमस्कार, Nagpur Samachar twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे अमित वांद्रे. सध्या निवडणुकीचं सध्या प्रचार सुरू आहे. आता जवळपास तीन महिन्यात जे आहे महाराष्ट्रात विधानसभेचं बिगुल वाजणार आहे. अशात प्रत्येक व्यक्ती जे आहे, जे सामाजिक कार्य करतात किंवा पक्षाशी एकनिष्ठ असतील, ते जे आहे तर पक्षाला तिकीट मागण्याची जे आहे ते एक मागणी करत आहेत. अशातच पश्चिम नागपूर जो सर्वात हाय प्रोफाईल असणार आहे असं म्हटलं जातं, पश्चिम नागपूर सर्वात जास्त इंटरेस्टिंग लढत जिथे असणार आहे ते पश्चिम नागपूरची असणार आहे असं म्हटलं जातं. कारण की इथून विकासजी ठाकरे जे आहेत ते निवडणुकीत काँग्रेसकडून उमेदवार असणार आहे हे जवळपास निश्चित आहे. कारण की ज्या पद्धतीने लोकसभेत त्यांनी जे परफॉर्मन्स केलं त्याचा फायदा त्यांना जे आहे ते विधानसभेत होईल आणि त्यांना तिकीट मिळेल असं नेमकं चित्र आहे. अशात त्यांच्या विरोधात कोण, तर बी जे पीतून खूपसे नाव समोर येत आहेत. त्यात एक नाव नरेशजी बरडे यांचं आहे, जे एक गव्हर्नमेंट सर्वंट होते, सेकंड क्लासमधून व्हॉलंटरी रिटायर घेतला आहे आणि सामाजिक कार्यात जे आहे ते अग्रेसर आहेत. यांचं नरेश बरडे प्रतिष्ठानाद्वारे या भागात जे आहे मोठ्या प्रमाणात कामसुद्धा आहे. यांची मागणी जी आहे बी जे पीकडून ही आहे की त्यांनी पश्चिम नागपुरातून त्यांना उमेदवारी द्यावी, जेणेकरून जे विकास ठाकरेच्या विरोधात ते निवडणुका लढवतील. आपल्यासोबत नरेशजी बरडे आहे. सर, स्वागत आहे आपलं नागपूर समाचार ट्वेंटी फोरमध्ये.
नमस्कार.
नेमकं कारण, प्र-, पहिलाच प्रश्न आपल्याला की आपल्याला विकास ठाकरेंच्या विरोधात निवडणुका का लढायचे?
विकास ठाकरेच्या विरोधातच निवडणुका का लढायचा हा प्रश्न नसून आज पश्चिम नागपूरमध्ये आमच्या क्षेत्रामध्ये मागच्या इलेक्शनला विकास भाऊ जेव्हा इलेक्शन विकास ठाकरेजी जेव्हा इलेक्शन हरले त्यावेळेस सुधाकरराव देशमुख जे आमचे आमदार होते त्यांनी जी लढत दिली आहे ते अंदाजे पाच ते सहा हजार वोटांनी विकासभाऊ हरल्यामुळे या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रभाव आहे. आणि मागच्या इलेक्शनमध्ये जे काही नेरेटिव्ज, फेक नेरेटिव्ज किंवा काही तयार केले त्यामुळे विकासभाऊला एक सद लोकांनी संधी दिली. परंतु सध्याच्या घडीला आमचे जे माजी आमदार सुधाकरराव देशमुख हे या इलेक्शनला कॉन्टेस्ट करत नाही असं आम्हाला विश्वसनीय सूत्राद्वारे कळलं. त्यामुळे प्रत्येक या मतदारसंघामध्ये ज्या लोकांना संधी मिळणार अशा लोकांनी आपली मत पार्टीकडे मागणी केली.
मागणी केली. हां.
आता त्यामध्ये मी माझी मिसेस साधनाताई नरेश बरडे या प्रभागाची नगरसेविका होती पाच वर्ष. त्यानंतर ती पुन्हा इलेक्शन लढली. नंतर इथे आम्ही सतत माझे वडिलांचा मागील पंधरा वर्षापासून माझ्या भारतीय जनता पार्टी म्हणजे माझा प्रवास होता. मी नोकरी करत असलो तरी एका एका आमचे श्री नेते तत्कालीन उपमुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या विचाराने प्रेरित, यांचा माझे आयडियल हिरो म्हणून मी त्यांना स्वीकारलं होतं आणि त्या त्यांना पाहून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्या पंधरा वर्षापासून मी पार्टीच्या निरनिराळ्या पदावर कार्यरत राहिलो. ओ बी सी मोर्चा पश्चिम नागपूर मंडळाचा अध्यक्ष, नंतर आता मला भारतीय जनता नुकतंच मला शहराचा उपाध्यक्ष म्हणून नेमून केलेला आहे आणि मी निरनिराळ्या स्तरावर पार्टीसाठी काम करत गेलो. त्यात माझे वडील वामनरावजी बर्डे लोकसेवा प्रतिस माझे वडील हे समाजसेवक होते. त्यांनी या क्षेत्रामध्ये गोरगरीब जनतेची सेवा कशी करता येईल, काय त्यांच्यासाठी मदत करता येईल अशा प्रकारचे त्या कामं करत होते. त्यांची परंपरा, त्यांची जी त्यांनी मला विचारसरणी जी दिली त्या विचारसरणीला ते गेल्यानंतर मी एक लोकसेवा प्रतिष्ठान तयार केलं आणि त्याच्या माध्यमातून शासनाच्या काही योजना असो, गोरगरीब लोकांना ज्या काही मदत लागते, गोरगरीब विद्यार्थी आहे ज्या आमच्या इथे सत्तावीस झोपडपट्ट्या तुम्हाला सांगू इच्छितो, त्या सत्तावीस झोपडपट्ट्यामुळे हे पश्चिम नागपूर थोडंसं रेसमध्ये राहतं. झोपडपट्ट्यावासियांना काय पाहिजे, त्यांना त्यांना आपला कोणताही आमदार असो किंवा कोणी नगरसेवक असो, त्यांना त्यांच्या सोयी उपलब्ध करून त्यांच्या अडचणी दूर करेल असा त्यांना असतं. पण या झोपडपट्ट्यामध्ये आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं असं ठोस पायाभूत काम झालेलं नाही आहे. सगळे विकास झाले असेल परंतु ते ज्या विकासाला म्हणजे त्यांना आता पाणी आला, मागच्या वर्षी पाणी, यावर्षी मी पाणी पाहिलं आहे, या पाण्यामध्ये सगळं पाणी झोपडपट्टीमध्ये घुसतं. म्हणजे तुम्ही विकास करत असताना इंटिग्रेटेड प्लॅनिंग करत नाही किंवा काहीतरी ते कॉन्ट्रॅक्टर येतो, काहीतरी एस्टिमेट होते आणि काम करून चालले जातात. परंतु पावसामध्ये ज्या झोपडपट्ट्याच्या लोकांना राहत असताना त्यांना त्या पाण्याचा खूप मोठा हे होतो, त्यांना त्रास होतो, त्यांच्या घरात पाणी घुसतं आणि अशा प्रकारचं आहे. मला माझं मी as is as I am basically I am the civil engineer. मला त्या अशा जे डेव्हलपमेंट आहे त्याला म्हणतात <clears throat> इंट्रोगेटिव्ह म्हणजे सगळ्या प्रकारच्या विचार करून असं एक असं डेव्हलपमेंट करायचं जेणेकरून झो झोपडपट्ट्यामधले जे प्रॉब्लेम आहेत ते एक मुस्ता नाहीसे होईल. जसं गडकरी साहेबांनी आता डेव्हलपमेंटचे कामं हातात घेतले आहे, पुऱ्या देशात करत आहे, त्याचं जर इन्फ्रास्ट्रक्चर पाहिलं तर तुम्हाला दिसून येईल का त्यांनी कसे रस्ते बनवले का ते दहा वर्ष पंधरा वर्ष त्याला दुरुस्त करायची आवश्यकता नाही. अशा प्रकारचं प्लॅनिंग केलं तर मला वाटते झोपडपट्ट्या म्हणा किंवा या ठिकाणी आपण त्यांना हे करू शकतो.
तर मागील पाच वर्षापासून जेव्हापासून विकास ठाकरे इथे आमदार आहेत, काय वाटतं की काय सुविधा होऊ शकत होत्या ज्या झाल्या नाहीत?
विकास ठाकरे आमदार होते, पण त्यांनी ज्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, आमदार बनणं आणि आमदार बनल्यानंतर त्या मतदारसंघामध्ये ज्या नजरेनं सर्वांगीण विकास झाला पाहिजे. मग एखादा आमदार झाला आणि त्यांनी खूप डेव्हलपमेंटचे काम आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केलं म्हणूनच विकास झाला असं नसते. विकास करायचा असताना त्या झोपडपट्ट्यामध्ये शाळा आहे की नाही आहे, त्या झोपडपट्ट्यातल्या लोकांना मेडिकलच्या आरोग्याच्या दु सुधि सुविधा पुरवल्या जात आहे की नाही आहे, त्या झोप झोपडपट्ट्या असो का कोणत्या त्या एरियातल्या माणसाचा सर्वांगीण कसा सांस्कृतिकसुद्धा विकास झाला पाहिजे. मला असं वाटतच नाही का त्यांनी येणाऱ्या मागच्या पाच वर्षात असा कोणता का केला आहे. नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा डेव्हलपमेंट केल्याने त्याचा विकास होत नसतो, त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल. आज आमच्याकडे पश्चिम नागपुरामध्ये जी मेट्रो ट्रेन आहे ती आतापर्यंत येऊन जायला पाहिजे. मागच्या पाच वर्षामध्ये गडकरी साहेब असताना ती ती कस्तुरचंद पार्कमधून तिकडे गेली कामठीला, परंतु आमच्याकडे हा एज्युकेशन झोन आहे, दिल्ली पब्लिक स्कूल असो, इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे इकडे. या एज्युकेशन मुलांना लोकांना तिकडल्या लोकांना इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये येत असताना बसने यावं लागतं. आज त्यांना बिचारांना रहदारी वा वाहतूक एवढी झालेली आहे की कधी ॲक्सिडेंट होण्याची भीती लागते, हे सेफ नाही आहे. त्याच्यामुळे एक मेट्रोचं इथं प्रोव्हिजन करायला पाहिजे, त्यावर काही लक्ष दिलं नाही आहे. इथं छानपैकी एक प्लेग्राऊंड पाहिजे. या पूर्ण आमच्या पश्चिम नागपुरात त्या अभ्यंकर नगरपासून पाहिल्यानंतर इकडे लावा धाबा हा आता खूप विकसित झालेला झोन आहे, पण इथे खेळांना मुलांना खेळण्याचा प्लेग्राऊंड नाही आहे. म्हणून एखादा छ प्लेग्राऊंड मोठं जातं, इंटरनॅशनल लेवलचं मैदान तयार झाला पाहिजे होता. एखादं छानपैकी आज झोपडपट्टीवाल्यांना जर एखादं कुठं जायचं, आमच्या ह्या ज्या जवळपासच्या झोपडपट्टीवाल्यांना जायचं असलं तर आम्हाला मेडिकलमध्ये जावं लागतं, मेयोमध्ये जावं लागतं, आणि आज त्या ट्रॅफिकमधून ते पार करत असताना एखाद्याला अटॅक आला तर, म्हणून या पश्चिम नागपूरमध्ये एक छानपैकी जसं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसारखं चांगलं हॉस्पिटलची प्रोव्हिजन करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा काही या आमदारांनी याकडे काही लक्ष दिलं नाही. चार वर्षामध्ये फक्त गट्टू लावणे किंवा छोटे मोठे जे गटर लाईन फटर लाईन रस्त्याचे हेच कामं झालेले आहे असं दिसून येते. या कामाला सर्वांगीण विकास म्हणत नाही, त्यामुळे इथची जनता सध्याच्या घडीला नाराज आहे.
तर एकंदरीत जे महत्त्वाचे मुद्दे सामाजिक किंवा लोकांचे असते, जे गरीब असेल, मिडम मध्यमवर्गीय असतील, त्यांचे एज्युकेशनचे सुविधा या भागात नाही आहे, हॉस्पिटलची सुविधा या भागात नाही आहे, त्यानंतर काही लग्नाचे जे हॉ हॉल्स बसतात सामाजिक ते इथे बनले आहे का? काय अशा काही सुविधा नाही आहे असं नेमकं मत जे आहे मागील पाच वर्षात यांनी नाही केलं असं नेमकं आपलं मत आहे का?
बिलकुल या पाच वर्षामध्ये ज्या गोष्टींनी पश्चिम नागपूर सुधाकरराव माजी सुधाकरराव देशमुख आमदार असताना यांनी एक नियर अबाउट मला पूर्ण आठवते, मी त्यावेळेस माझी मिसेस नगरसेविका होती, तीनशे कोटीचे कामं केलेले आहे. म्हणजे त्यात सिमेंट रोड असो आणि जे अनडेव्हलप एरिया त्या ठिकाणीसुद्धा मोठे मोठे कामं केले. आज आमचा धाबासारखा अनडेव्हलप एरिया आहे, नंतर गोरेवाडा अनडेव्हलप एरिया आहे, या ठिकाणी अजूनपर्यंत बिचाऱ्या रस्त्याचे उद्घाटनं झाले पण ते रस्ते बांधले गेलेले नाही आहे आणि रोड्स नाही आहे, सीवर लाईन नाही आहे. पाण्याचा आज मी झिंगाबाई टाकळीमध्ये गेलो, आमचं शिबिर होतं तिथे, त्या शिबिरामध्ये गेलो असताना नुसते पाण्याचे साचून आहे, म्हणजे वॉटर लॉगिंग एरिया निर्माण झालेले आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आज झिंगाबाई टाकळी गोरेवाडा या ठिकाणी पाणी असं जमा असतं, त्यामुळे आज सगळं आरोग्याला आरोग्य धोक्यात आलेलं आहे.
हं.
ह्या अश अशा गोष्टीवर जे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष न देताना सरळ सरळ भूमिपूजन करणे आणि गट्टू लावणे ह्याच प्रकारचे कामं दिसून येतात. पण वॉटर लॉगिंग एरिया आहे झिंगाबाई टाकळी, या ठिकाणी कोणत्या परिस्थितीत ते पाणी बाहेर कसं निघालं पाहिजे, मोठं इन्फ्रास्ट्रक्चर तिथं डेव्हलप करावं लागेल, जेणेकरून आज तिथे जो पाणी जमा पडलेला आहे प्रत्येक प्लॉटमध्ये इकडे तिकडे आणि दहा दहा दिवस पाणी न गेल्यानंतरही पाणी जमा असते, त्यामुळे इथे मच्छर आणि बिमारीला धन झाला. तर या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. त्या या एकूण ह्या गोष्टीकडे काही लक्ष देण्यात आलं नाही. फक्त एक डेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते आणि गट्टू लावणे ह्याच कामाचा दिसतो आहे. याला सर्वांगीण विकास म्हण म्हटला जात नाही.
बरं बर्डे साहेब, आपण दोन महिने आधी जाऊ, जेव्हा लोकसभेची निवडणूक होत्या आणि त्यानंतर एकंदरीत भाजपाद्वारे असं प्रचालित करण्यात आलं की नागपुरात असा एकही फेस नाही आहे जो नितीन गडकरी साहेबांच्या विरोधात निवडणुका लढेल. मात्र निवडणुका झाल्या, रिझल्ट आल्या, गडकरी साहेबांची लीड कमी करणारा नेता म्हणून आता विकास भाऊ ठाकरे यांचं नाव आलं आहे आणि आता सध्या एकंदरीत नागपुरात त्यांचं नाव मोठं आहे. अशा तो जो नेरेटिव्ह सध्या आहे की विकास भाऊ ठाकरे एक मोठा नेता, तो नेरेटिव्ह कसा तुम्ही घालवणार आहात आणि तो नेरेटिव्ह जो आता सध्या बनला आहे तो योग्य आहे की नाही आहे?
लोकसभा इलेक्शनचा जो क्रायटेरिया असतो तो एक नॅशनल राष्ट्रीय पातळीवरचं इलेक्शन असतं आणि यावेळेस मला असं वाटत नाही आज गडकरी साहेब राष्ट्रीय नेता आहेत, आज त्यांनी पुऱ्या देशामध्ये त्यांच्या नावाचा डंका वाजतो <coughs> इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, परंतु या लोकसभेमध्ये यांनी एक फेक नेरेटिव्ह सेट केला आणि तो फेक नेरेटिव्ह सेट करत असताना ज्या समाजाच्या लोकांना तो त्यांच्या डोक्यावर रुजवून रुजवण्यात आला आणि त्या रुजवण्याचा जो फायदा हा विकास भाऊ ठाकरे यांना झाला आणि त्यामुळे जी लीड दिसते आहे ती त्यांच्यामुळे. आम्ही आम्ही एक टार्गेट घेऊन चाललो होतो का बाबा कमीत कमी पाच लाख, आम्हाला माहीत आहे पर्सेंटेज ऑफ वोटिंग वाढ वाढवणं आमचा हेतू होता. आम्ही ना पर्सेंटेज ऑफ वोटिंग वाढवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु पर्सेंटेजचं वोटिंग कमी झाल्यामुळे जो आमचा टार्गेट होता तो कमी झालं. परंतु अशा प्रकारचं गडकरी साहेबांसारख्या म्हणजे ज्यांनी पायाभूत सुविधाचे महा महा क अभि हे नेते आज त्यांना जर एक लाख किती बत्तीस हजार वोटांनी ते प्लस आहे. त्याच्यामुळे हे आमची शोकांतिका आहे पश्चिम आपल्या पूर्ण लोकसभेसाठी. आम्ही पश्चिम नागपुरामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, सुधाकरराव मागच्या वेळेस सहा हजार वोटांनी मायनस होते, ती आम्ही ती भर काढून सात हजार वोटांनी पुन्हा सात हजार चारशे वोटांनी आम्ही पुन्हा प्लस केलं, बारा तेरा हजारांनी आम्ही त्यांना वाढवलं. परंतु याचं सगळं कारण म्हणजे जे पुऱ्या देशामध्ये वातावरण त्याला म्हणता अंडर करंट जो होता तो कोणाला समजला नाही आणि तो अंडर करंटमध्ये विरोधी पक्ष आपल्यापेक्षा हवी झाला. पण आमचे वोटं कमी झालेले नाही.
हम्म.
आमचे वोटं, आमचा जो पर्सेंटेज आहे एक दोन लाखाचा पुऱ्या महाराष्ट्रामध्ये फरक असेल. दोन लाखांनी काँग्रेस समोर गेली आणि दोन लाखांनी महाविकास आघाडी आणि दोन लाखांनी मागे आहे. त्याच्यामुळे पाच पर्सेंट दोन पर्सेंटचा फरक आहे वोटाचा. परंतु त्या एवढ्या फरकामुळे आमच्या सीटा जास्त मायनस झालेल्या आहे.
हम्म.
परंतु आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे वोटर्स आहे आज बी इंटॅक्ट आहे आणि त्यामुळे आम्हाला आता या लोक विधानसभेमध्ये असा जास्त काही परंतु प्रयत्न करणं आवश्यक आहे. आम्हाला ते फेक नेरेटिव्ह जे त्यांनी निर्माण केले त्याच्या अगेन्स्टमध्ये आम्ही आमची मोहीम आम्ही चालू केली आहे. लोकांमध्ये जागरूकता चालू आहे. कोणीही म्हणजे संविधान खतरे में नाही आहे, संविधानाला कोणीही याची ताकद नाही आहे कोणी संविधान चेंज करण्याचं, परंतु त्यांनी ती गोष्ट त्या मनामध्ये रुजवली. त्यामुळे आज जे चित्र आहे, परंतु आमचा पर आमचं वोटिंग काही कमी झालेलं नाही.
बरं नरेश साहेब, आता एकंदरीत हा ही जी निवडणूक आहे तीन महिन्यात लागणार आहे, आपली मागणी भाजपाकडून ही आहे की पश्चिम नागपुरातून आपल्याला उमेदवारी दिली पाहिजे. जर आपल्याला उमेदवारी मिळाली तर नेमकं आपले पाच काम आपण काय करणार की या भागातल्या लोकांना सध्या याची खूप जास्त गरज आहे?
माझं पहिलं काम आहे का बुवा इथे जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे जे कामं होतात, मी तर गडकरी साहेबांना स्पेशली किंवा खासदार राहतीलच ते, मी जर मला मला जर पक्षाने तिकीट दिली, मी जर प्राधान्य कामाला देईल तर हे जे डेव्हलपमेंटच्या कामात आहे, म्हणजे इथं सत्तावीस झोपडपट्ट्यामध्ये आज जी परिस्थिती आहे चांगल्या डेव्हलप एरियामध्ये मला एवढं माहीत आहे का पाणीचा निचरा येऊन जातो, तिथं तुम्हाला स्टॉम वॉटर ड्रेनही तयार केली आहे सगळं, म्हणजे कारण का ते सँक्शन लेआउट आहे त्यांना अथॉरिटीने केलं. पण ज्या झोपडपट्ट्यामध्ये एक गरीब माणूस राहतो त्याच्या घरची परिस्थिती, त्याच्या घरामध्ये जेव्हा पाणी घुसतं आणि त्या पाण्यामध्ये तो खाटेमध्ये राहतो, त्याचे गंज पडलेले दिसतात, तिथे मला एक प्रकारचा माझा ॲज ए सिव्हिल इंजिनियर मला मनामध्ये जे ब्ल्यूप्रिंट तयार आहे ते सगळ्यात पहिलं काम मी ते करायचं ठरवलेलं आहे. तिथे कसं पाणी घुसणार नाही, कशी लेवल, आज टेक्नॉलॉजी एवढ्या इम्प्रूव्ह झाल्या आहे का आपण जे ग्राउंड लेवलवरती मशीननी आज पाईप अंड अंडरग्राऊंड टाकतात, काही खोदाची आवश्यकता नाही, असे पोकलेन आहेत का जर पाईप टाकला तर ते जातात. अशा प्रकारची न्यू टेक्नॉलॉजी आणि इंटिग्रेटेड प्लॅनिंग करील का जेणेकरून दहा वेळा रस्ता तोडायची जरूरत नाही. गटर लाईन गेली असेल तर पहिले गटर लाईन टाका, पहिले तुमचे नळाचे पाईप लांब टाका, टी टी व्ही टावरला म्हणजे इलेक्ट्रिकचे वायर तुमचे करून घ्या. ते आम्ही तशा प्रकारची प्रोव्हिजन त्या अधिकाऱ्या अप्रोप्रिएट अधिकाऱ्याला सांगेल, ती प्रोव्हिजन करायला हवी, त्यानंतरच त्याच्या कामाचं भूमिपूजन करून चालू करेल, जेणेकरून रस्ता तोडण्याची आवश्यकता पडणार नाही.
नाही,
अशा प्रकारचं माझ्या डोक्यामध्ये राहील. पहिला तो मुद्दा राहील. दुसरा, सर्वांगीण <clears throat> विकासाच्या दृष्टिकोनातून मी सांगितलं आताच तुम्हाला का एक छानपैकी कॉलेज आलं पाहिजे. आता इथे जर आम्हाला बेरोजगारांना रोजगार द्यायचा जर प्रश्न असेल, पश्चिम नागपुरामध्ये झोपडपट्ट्या असल्यामुळे साहजिकच आहे, मी प्रत्येक दहा दिवसानंतर दहा अर्ज घेऊन जाण्या मी गडकरी साहेबाकडे जातो. त्यांनी आम्हाला गडकरी साहेबांनी एक भाषणामध्ये सांगतात की आम्ही एक लाख नो रोज नाही, ते लोकं ऐकतात आणि आम्हाला आमच्यासारख्या लोकांना प्रेशर डालतात का भाऊ आम्हाला नोकर लावून द्या. त्या नोकऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून मी पहिले सर्वात पहिलं प्राधान्य देईन का बुवा इथे जास्तीत जास्त सॉफ्टवेअर कंपन्या आला पाहिजे. ज्या एम I D C पडल्या, हिंगणा असो कळमेश्वर असो, या एम I D सीमध्ये आता नवीन प्रोजेक्ट एकही आलेला नाही, तिथे प्रोजेक्ट कसे आणले पाहिजे जेणेकरून आपला इच्छा पश्चिम नागपूरचा उमेदवार युवा वर्ग आहे तो या ठिकाणी पुन्हा मुंबई आणि दिल्लीत न जाताना इथेच कसा काय त्याला ऑक्युपाय करता येईल यावर मी जास्त भर भर देणार आहे. बेरोजगारी कोणत्याही परिस्थितीत कशी झाली पाहिजे. आणि आता महाराष्ट्र शासनाने ज्या योजना काढलेल्या आहे का बुवा सा दहावी बारावी पास असेल त्याला सहा हजार रुपये म्हणजे ते इंटर एप्रेंटिसशिपसाठी देणार आहे. त्यांना जेव्हा कंपनीत लागेल तर त्यांना जो पगार द्यावा लागतो कंपनीला ते महाराष्ट्र गव्हर महा महाराष्ट्र गव्हर्नमेंट देणार.
अप्रेंटिसशिपच्या माध्यमातून सरकार.
हा योजना सगळ्या योजना येतात, परंतु माझा वामनराव बडे लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून माझं एकच काम आहे. मी मागील पंधरा वर्षातून एकच काम करत आहे, गोर गरीब लोकांना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, तो त्या लेवलपर्यंत खाली पोहोचला पाहिजे. कारण का योजना आल्यानंतर ती गरिबापर्यंत पोहोचत नाही. जे ज्या ज्या लोकांना योजनेचा लाभ पेपरमध्ये वाचून जे सुशिक्षित आहेत, जे अलर्ट आहेत, त्या लोकं वापरून घेतात आणि त्या गरिबापर्यंत पोहोचत नाही. पण मी वामनराव बडे लोकसेवा प्रतिष्ठान माध्यमातून आवर्जून बॅनर लावणे, त्या ग त्या झोपडपट्टीत जाणे, त्यांना योजना समजून सांगणे, त्यांच्यासाठी स्टॉल शिबिर लावणे, ह्या सगळ्याचा कार्यक्रम मी करत आलेलो आहे. मला मला पश्चिम नागपुरातल्या जनतेने ज्या गरीब गोरगरीब जनतेची मी सेवा केली त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की येणाऱ्या दिवसात जर पार्टीने मला तिकीट दिली तर ते मला निवडून देतील, एवढा मला माझा मला विश्वास आहे.
बरं, आता एक म्हणजे शेवटचे दोन प्रश्न. विकास ठाकरे यांना आपण हरू शकता याची असं याचं नेमकं कारण काय, असं तुम्हाला का वाटतं की तुम्ही हरू शकताय त्यांना?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे क्षेत्र आहे पश्चिम नागपूर, मी या ठिकाणी मागच्या पन्नास वर्षापासून बर्डे कुटुंब, आमचं कुटुंब बोरगावमध्ये राहणार आहे. ही मी ज्या ठिकाणी आपली होत आहे हे माझी शेती, आणि लहानपणापासून मी या पश्चिम नागपुरामध्ये जेवढेही आमदार आहे निवडून आलेले आहेत ते सगळे आमदार एका दुरून आलेले आहे. म्हणजे या या जो पायाभूत सुविधा इथे जे गोरेवाडा असो, गंगानगर जट गंगानगर असो, जगदीशनगर असो, धाबा असो, सुरेंद्रगड असो, हा पट्ट्यामधून अजूनपर्यंत त्याचा स्थानिक माणूस स्थानिक आमदाराला अजूनपर्यंत कोणी प्राधान्य दिलं. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही थोडेसे आमचा बॅकवर्ड एरिया असल्यामुळे, थोडं अविकसित एरिया असल्यामुळे इथे असणाऱ्या माणसाकडे तिथं प्रतिनिधित्व करण्यालायक त्यांची सक्षमता नव्हती, पैसा नव्हता, त्यामुळे लढू शकले नाही. परंतु आजच्या घडीला या ठिकाणी असे सक्षमता तयार झालेली आहे आणि मी या लोकल एरियात राहणारा, इथेच माझा जन्म झालेला आहे, इथेच माझी शेती, माझं एज्युकेशन झालेलं आहे आणि पार्टीसाठी मी अहोरात्र दहा पंधरा वर्षामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आज पार्टीला मी प्राधान्याने म्हणेल का बुवा जर मला तिकीट दिली तर कमीत कमी या क्षेत्रातील गोरेवाडापासून तर दाबापासून तर सुरेंद्रगडपासून तर गिट्टीखदान, माझा गिट्टीखदान म्हणजे माझा बसस्टँड, म्हणजे मी तिथून शाळेमध्ये जात होतो, तिथे माझा टच आहे, म्हणजे लहानपणापासून तर मोठे आता बुजुर्ग झालेले लोक आहेत त्यांच्याबरोबर माझा टच आहे. तर एक सिम्पॅथी म्हणून मी या क्षेत्रातल्या जर प्रतिनिधी दिलं तर मी विकास ठाकरेजींना या ठिकाणी मात देऊ शकतो असा माझा विश्वास आहे. त्यानंतर पार्टी ठरवेल, पार्टी ज्याला तिकीट देईल, ज्याला हे करेल, तिकीट देईल, त्याच्यासाठी पश्चिम नागपूर या पार्टीच्या नात्याने मी पार्टीसाठी काम करायला तयार राहील.
शेवटचा प्रश्न, बी जे पीमध्ये कॉम्पिटिशन खूप आहे, खूप नेते आहेत जे डिझर्व करतात आणि त्यांना जे आहे तिकीट मिळावं असं त्यांनाही वाटतं. खूपसे नाव सध्या चर्चेत आहे, तुमचं नाव त्यात प्राथमिक पहिलं किंवा दुसरं नाव तुमचं त्यात येत आहे. अशात हाही कॉम्पिटिशन किंवा मग तुम्हाला तिकीट मिळाल्यानंतर जे तुमचा कॉम्पिटिटर आहे त्या सगळ्यांना त्यांची सांगड कशी घालाल आणि सरकार आणि तुमचे भाजपचे भाजपचे जे मोटो आहे तो आपल्या लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवाल?
भारतीय जनता पार्टी एक प्रिन्सिपलवादी पार्टी आहे. या इथे ज्या भारतीय जनता पार्टीला दोन खासदारापासून आज तीनशे तीनपर्यंत आम्ही खासदारं घेऊन गेलो आहे, म्हणजे एक संघर्षातून वाढलेली पार्टी आहे. त्याच्यामुळे इथे ज्यावेळेस आम्ही आता भांडू सगळेजणं, तिकीट मागण्याला सगळ्याचा अधिकार आहे, सगळे करू, पण ज्या वेळेस पार्टीचे आमचे सुप्रीम आहेत, नितीन गडकरी साहेब असो, देवेंद्रभाऊ फडणवीस असो, आमचे माननीय नेते घट बावनकुळे साहेब असो, आमचे कोठेकरजी असो, या सगळ्यांनी जो निर्णय घेतला का हा उमेदवार पार्टीने डिसाईड केला आहे, आम्ही आमचे रुसवे फुगवे सगळे विसरून जातो आणि आमच्या ज्या माणसाला पार्टीने तिकीट दिले त्यासाठी आम्ही सगळे आपला तन मन धनाने कामाला लागतो आणि त्यांनी निवडून आणण्यासाठी आम्ही आपला प्रयत्न करतो. असं आम्हाला पार्टीची शिस्त असल्यामुळे इथे अशा प्रकारचं कोणीही कोणाच्या विरोधात काम आणि सर्वात महत्त्वाचं मी माझ्या शिव महापुराण कथा इथे मागच्या वर्षी केली माझ्या जन्मदिनी, त्यावेळेस मी संकल्प केला की यावेळेस पश्चिम नागपुरामध्ये भारतीय जनता पार्टीचाच आमदार येईल असं मी संकल्पना केली. त्याच्यामुळे कोणालाही तिकीट मिळाली तरी यावेळेस भारतीय जनता पार्टीचा आमदार इथे राहील.
बहुत बहुत धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिला त्याबद्दल. तर आपण पाहत होते नागपूर समाचार ट्वेंटी फोरच्या माध्यमातून नरेश बरडे साहेबांशी आपण चर्चा केली आणि अ, सध्या जे पश्चिम नागपुरातून जे उमेदवारीची लिस्ट येत आहे त्यात नरेश बरडे यांचं नाव अ, प्रथम किंवा दुसऱ्या क्रमांकावर आहे. अशात पार्टी यांना तिकीट देतं का हे काही दिवसात स्पष्ट होईल आणि जर पार्टीने तिकीट दिली तर पा पार्टीशी कशा पद्धतीने काम करू शकतात आणि जे आता स्थानिक आ- आमदार आहेत त्यांच्या विरोधात कशा पद्धतीचे काम हे करू शकतात, यांनी या पूर्ण चर्चेच्या माध्यमातून आपल्याला माहिती दिली आहे. आपण पाहतो नागपूर समाचार ट्वेंटी फोर. नमस्कार.